नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरतीचा जो कन्व्हर्जन राऊंड होणार आहे, या कन्व्हर्जन राऊंडमध्ये EWS प्रवर्गाची किती पदे रिक्त आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. यामध्ये आपण जिल्हा परिषदमधील 1 ते 8ची मराठी माध्यम व 1 ते 8 उर्दू माध्यमाची माहिती पाहणार आहोत. तसेच महानगरपालिकेमधील 1 ते 8ची मराठी, हिंदी, इंग्लिश व उर्दू माध्यमाची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मित्रांनो, यामध्ये जिल्हा परिषदमधील EWS प्रवर्गाची रिक्त पदे पुढीलप्रमाणे आहेत. या पदांमध्ये मराठी शिक्षक म्हणजे मराठी माध्यमातून D.Ed B.Ed झालेले शिक्षक, त्यानंतर इंग्लिश माध्यमातून D.Ed B.Ed झालेले शिक्षक, तसेच हिंदी माध्यम याचाही समावेश आहे. बघा, जिल्हा परिषद धुळे येथे 2 पदे रिक्त आहेत आणि ही 2 पदे 1 ते 5 इंग्लिश यांच्यासाठी आहेत. जिल्हा परिषद जळगाव येथे 14 पदे रिक्त आहेत. या 14 पदांमध्ये मित्रांनो 1 ते 5 इंग्लिश D.Ed वाल्यांचे, त्यानंतर मराठी माध्यमाच्या, त्यानंतर मॅथ्स सायन्सच्या आणि हिंदी शिक्षकाच्या जागा आहेत. बघा, पुढील जिल्हा परिषद लातूर, लातूर येथे 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद बुलढाणा, बुलढाणा येथे EWS प्रवर्गाची 6 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद अकोला, अकोला येथे 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद वर्धा येथे 6 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद नागपूर येथे EWS प्रवर्गाची 14 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद भंडारा येथे 10 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद गोंदिया येथे 10 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद पुणे येथे 12 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद अहमदनगर येथे 8 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सोलापूर येथे 10 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सातारा 24 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रत्नागिरी 29 पदे रिक्त आहेत.
जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे 24 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद चंद्रपूर येथे 4 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद यवतमाळ 10 पदे रिक्त आहेत. मित्रांनो, ही जी सर्व पदे आहेत ही जिल्हा परिषदमधील 1 ते 8ची आहेत आणि मराठी माध्यमाची आहेत. या मराठी माध्यमामध्ये इंग्लिश शिक्षक यांच्याही जागेचा समावेश आहे. बघा, पुढील जिल्हा परिषद नांदेड 19 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद हिंगोली 7 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद परभणी येथे 4 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद जालना 11 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे 24 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रायगड येथे 27 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद कोल्हापूर येथे 24 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सांगली 21 पदे रिक्त आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, 27 जिल्हा परिषदांमध्ये EWS प्रवर्गाची जवळपास 324 पदे रिक्त आहेत आणि ही 324 पदे मराठी माध्यमाची आहेत. मराठी माध्यमामध्ये आपल्याला माहीतच आहे की इंग्लिश D.Ed.वाल्यांसाठी जागा आहेत, त्या जागेचाही यामध्ये समावेश आहे. त्यानंतर 6 ते 8 मॅथ सायन्स मराठी माध्यम आणि इंग्लिश माध्यम याचाही या जागेमध्ये समावेश आहे. यानंतर मित्रांनो, आपण जिल्हा परिषदमधील उर्दू माध्यमाची EWS प्रवर्गाची रिक्त पदे पाहणार आहोत. सर्व जिल्हा परिषद मिळून उर्दू माध्यम EWS प्रवर्गाची जवळपास 17 पदे रिक्त आहेत. तर बघा, जिल्हा परिषद जळगाव येथे 7 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद बुलढाणा येथे EWS Urdu माध्यमाची 4 पदे रिक्त आहेत आणि ही पदे 1 ते 8ची आहेत. जिल्हा परिषद जालना येथे 1 पद रिक्त आहे. जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर येथे 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद रायगड 2 पदे रिक्त आहेत. जिल्हा परिषद सोलापूर येथे 1 पद रिक्त आहे. याप्रमाणे मित्रांनो, जिल्हा परिषद उर्दू माध्यमामधील एकूण 17 पदे ही रिक्त आहेत. यानंतर मित्रांनो, आपण EWS प्रवर्गाची महानगरपालिकेमधील रिक्त पदे पाहणार आहोत. बघा, महानगरपालिका नवी मुंबई येथे 2 जागा रिक्त आहेत आणि या 2 जागा मराठी माध्यमाच्या आहेत, तर एक जागा ही हिंदी माध्यमासाठी आहे. महानगरपालिका ठाणे, ठाणे येथे 9 पदे रिक्त आहेत, ही मराठी माध्यमाची रिक्त आहेत.
महानगरपालिका मुंबई सबर्बन येथे 22 पदे ही इंग्रजी माध्यमाची आहेत, 7 पदे ही हिंदी माध्यमाची आहेत, तर 6 पदे ही मराठी माध्यमाची आहेत. महानगरपालिका पुणे महानगरपालिका येथे 6 पदे ही इंग्रजी माध्यमाची आहेत, 13 पदे ही मराठी माध्यमाची आहेत, तर 2 पदे ही उर्दू माध्यमाची आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका येथे 3 पदे रिक्त आहेत आणि ही मराठी माध्यमासाठी रिक्त आहेत. महानगरपालिका कोल्हापूर येथे 1 पद रिक्त आहे आणि हे मराठी माध्यमासाठी रिक्त आहे. सांगली मिरज कुपवाड येथे 1 पद रिक्त आहे मराठी माध्यमासाठी. याप्रमाणे सर्व महानगरपालिका मिळून जवळपास 73 पदे ही रिक्त आहेत. EWS प्रवर्गाची सर्व महानगरपालिका मिळून जवळपास 73 पदे ही रिक्त आहेत. यानंतर मित्रांनो, रयत शिक्षण संस्था सातारा येथे EWS प्रवर्गाची जवळपास 22 पदे रिक्त आहेत आणि ही 22 पदे 1 ते 8, 1 ते 12साठी रिक्त आहेत. बघा मित्रांनो, रयत शिक्षण संस्थेमधील EWS प्रवर्गाची ही जी 22 पदे रिक्त आहेत, ही 22 पदे 1 ते 12 या वर्गासाठी आहेत. बघा मित्रांनो, याप्रमाणे मित्रांनो जिल्हा परिषदमधील 324 पदे ही मराठी माध्यमातील आणि 17 पदे ही उर्दू माध्यमातील अशी 324 आणि 17 अशी जवळपास 341 पदे ही रिक्त आहेत. तर महानगरपालिकेमधील 73 पदे व रयत शिक्षण संस्था सातारा येथील 22 पदे अशी सर्व पदे मिळून EWS प्रवर्गाची जवळपास 336 पदे ही रिक्त आहेत. किती पदे रिक्त आहेत? 336 पदे ही रिक्त आहेत आणि ही सर्व पदे शिक्षक भरतीच्या कन्व्हर्जन राऊंडमध्ये येणार आहे. मात्र मित्रांनो, माजी सैनिकाच्या एकूण जागेच्या 10% कपात जागेचा यामध्ये समावेश नाही. ते 10% कपात जागा करून यामध्ये कमी होऊन जागा येतील. धन्यवाद मित्रांनो.